नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुका असून त्या अनुषंगाने आता राजकीय पक्षाकडून मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. विशेष म्हणजे अहमदनगर जिल्ह्यावर महाविकास आघाडीतील राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांकडून लक्ष देणे सुरू आहे. यातच आता नगर जिल्ह्यातील शरद पवार गटाच्या निलेश लंके यांच्या पारनेरमध्ये शिवसैनिकांनी विधानसभेच्या तयारीला लागण्याचे आदेश उद्धव ठाकरे यांनी दिले आहे. यामुळे येणाऱ्या काळात पक्षाने संधी दिली तर आम्ही विधानसभा निवडणूक लढवणार, अशी माहिती शिवसेना उबाठा पक्षाचे पारनेर तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पाटरे यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आता येत्या काही महिन्यांमध्ये विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू होणार आहे. ऑक्टोबर महिन्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी उमेदवारांची चा चाचून पाणी सुरू केली आहे. यातच पारनेर नगर विधानसभेसाठी शिवसेना उबाठा पक्षाकडून शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पाटरे हे उमेदवारीसाठी रिंगणात उतरले आहेत. दरम्यान काही दिवसांपूर्वी त्यांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने स-, पक्ष संघटना बांधणी मजबूत करण्यासाठी व संपूर्ण ताकदीने विधानसभा निवडणुकीत उतरण्याचे ठरवले असून त्या दृष्टीने संघटनात्मक बाबींवर भर दिला आहे. याचाच एक भाग म्हणून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने पारनेर तालुक्यात भगवा सप्ताह व मशाल यात्रेचे आणि संवाद वाद मेळावे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पठारे यांनी दिली आहे. भगवा सप्ताह चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दरम्यान घेण्यात येणार आहे. पारनेर तालुक्याचा भौगोलिक विचार करून तालुक्यातील सर्वच गावांमध्ये आणि वाड्या वस्त्यांवर पोहोचता यावे या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन नागरिकांशी संवाद साधण्यासाठी मशाल यात्रा सुरूच राहणार आहे. तसेच गाव तेथे शाखा आणि गावातील प्रत्येक घरात ठाकरे पक्षाचे निवडणूक चिन्ह मशाल पोहोचण्यासाठीचे काम सर्व शिवसैनिक करणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. बॅट भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.